नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण ज्यांच्या शरीरामधले आयर्न कमी झालं असेल तर त्यांच्यासाठी खास ही रेसिपी बनवत आहे. तर शंभर ग्रॅम मी घेतलेले आहे हलीम, याला अळीव पण म्हणतात, आम्ही हलीम म्हणतो. तर हे पहिल्यांदा चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे ज्याच्यात बारीक बारीक खडे असतात ना ते निघून जातात. आता हे चांगले आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत लो फ्लेमवर भाजून घ्यायचेत. चांगले भाजायचेत, थोडासा खमंग सुटतो. बघा कलर पण चेंज झालेला आहे. तर असे भाजून घ्यायचेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. हलीम आपल्याला आता भिजत ठेवायचे आहे. तर आपण नारळ फोडतो तर ते पाणी वापरायचं किंवा मग ते नसेल तर मग शाळ्याचं पाणी वापरायचं. साधं पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. तर अर्धा ग्लास आपल्याला शाळ्याचं पाणी लागणार आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे हलीम काढून घ्यायचे आहेत आणि हे जे पाणी आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी पुरेसं होतं. आता छानपैकी मिक्स करायचं आहे आणि कमीत कमी दीड ते दोन तास आपल्याला याला भिजत ठेवायचा आहे. झाकण ठेवून द्यायचं. आता पुढची तयारी बघूया. तर आधी हलीम पाहूया आपण भिजले की नाही. तर हलीम चांगलं भिजलेलं आहे, दोन तास झालेले आहेत आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढई घ्यायची आहे आणि कढईला फक्त एक चमचाभर तूप घालायचं आहे. खूप जास्त तूप वापरायचं नाही आपल्याला, फक्त एकच चमचा हे कढईला तूप लावायचं आहे, कारण चिटकू नये म्हणून. आता एक वाटी आपल्याला चांगलं दाबून दाबून खोबरं घ्यायचं आहे खवणलेलं. एक वाटी हलीम आहे म्हणून एक वाटी खोबरं, किंवा तुम्ही दीड वाटीसुद्धा वापरलं तरी चालेल, खोबरं जास्त घातलं तरी चालतं, त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. आता त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे बारीक कापलेला, आणि गूळ दाबून भरायचा नाही आहे. तर एक वाटी आपलं हलीम आहे म्हणून दोन वाट्या गूळ, एक वाटी खोबरं. तुम्ही जेव्हा मोजून घ्याल ना तर पहिल्यांदा हलीम मोजून घ्या वाटीने आणि त्याच्यानंतरच खोबरं आणि गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ पण पूर्ण वरपर्यंत भरायचा नाही आहे, दाखवल्याप्रमाणेच भरायचा आहे, कारण एक परफेक्ट मेजरमेंट आहे आणि लाडू तुमचे अजिबात बिघडणार नाही आणि खराबही होणार नाही. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स करून झाल्यावर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि चांगलं आता मिश्रण सतत हलवत राहायचं आहे गूळ वितळेपर्यंत. हळूहळू गूळ वितळतो. आता याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर ड्रायफ्रूट टाकायचे, तर एक मूठभर काजू आणि एक मूठभर बदाम घेतले तर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे नसतील तर एक टेबलस्पून गूळ कमी करा. आता गूळ वितळल्यानंतर आपल्याला हे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. आता आपला हात आहे ना सतत चालवत राहायचा आहे, करपवून द्यायचं नाही आहे.
तर एक पंचवीस मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे चांगलं. शिजवणं फार गरजेचं आहे. आता जरी पातळ दिसत असेल तर नंतर घट्ट होतं, हाताला थोडंसं जड लागतं, त्यावेळेला समजायचं आपलं मिश्रण तयार झाले. तरी पण काय करायचं, थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं आहे चमच्याभर आणि त्याचा लाडू होतोय की नाही व्यवस्थित तो बघायचा आहे. तर लाडू व्यवस्थित झाला की समजायचं आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, नाहीतर मग एकदम असं पातळ पातळ राहील, सॉफ्ट गोळा नाही व्हायला पाहिजे. हे बघा, लाडू आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे सुंठ पावडर अर्धा चमचा, पाव चमचा टाकायचा आहे जायफळ पावडर आणि पाव चमचा टाकायचा आहे वेलची पावडर. दोन्ही पण टाका म्हणजे लाडू छान लागतात खायला. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच करायचा आहे आता आणि थंड करून घ्यायचं आहे चांगलं. पंखा लावा आणि थंड करून घ्या. हलकं एकदम गरम राहील त्यावेळेलाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर पंखा लावून थंड करून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. तर आता आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर लाडू आपला लिंबू असतो ना, मोठा लिंबू, तर तेवढंच लाडू वळायचे आहेत. खूप जास्त मोठे मोठे लाडू वळायचे नाही आहेत. आणि हा लाडू आहे ना, सकाळी रिकाम्या पोटी खा तुम्ही. एक किंवा दोन लाडू तुम्ही खाऊ शकता आहे, पण रिकाम्या पोटी खा. केस गळत असतील तुमचे किंवा शरीरामध्ये आयर्न कमी झालेला असेल तर याने पूर्णपणे तुम्हाला आराम पडतो, केस पण गळायचे थांबतात. तर कमीत कमी महिनाभर तरी हे लाडू खात जा. वर्षातनं एकदा तरी असे लाडू बनवायचे आणि खायचे. तर आपले लाडू तयार झालेले आहेत, सत्तावीस लाडू झालेले आहेत. तर आता हे लाडू आहेत ना एकदम सेट होऊ द्या चांगले, पाच सहा तास असेच ठेवा. त्याच्यानंतर स्टीलच्या डब्यात भरून ठेवा, एकावर एक ठेवू नका. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे, असे वरतीच ठेवा. पंधरा दिवस अजिबात लाडू खराब होणार नाही. आणि रोज एक लाडू खा आणि आपल्या शरीरातला आयर्न वाढवा.